जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही. जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करताय. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही.
राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा जोर धरलेला आहे आणि आता त्याची तारीखसुद्धा जवळ आलेली आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला जो अल्टिमेटम दिला होता तोपर्यंत जर सरकारने निर्णय घेतला नाही तर मात्र अंतरवाली सराटीतून वीस जानेवारीला मराठे हे मुंबईच्या दिशेनं निघतील आणि मुंबईमधील आझाद मैदानावर आंदोलन करतील, उपोषण करतील असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. वीस तारखेच्या अगोदर जर सरकारने आरक्षण दिलं तर बरं आहे, नाहीतर मग वीस तारखेपासून मराठे हे मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत. आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसीचे जे नेते आहेत ते सुद्धा बोलू लागले होते, पण मात्र इतर जे राजकीय पक्षाचे नेते आहेत त्यांनी स्पष्टपणे मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करायचं किंवा त्यांच्या विरोधात बोलायचं टाळलं होतं. पण आता जे सत्ताधारी पक्षातले उपमुख्यमंत्री आहेत ते म्हणजे अजित पवार. अजित पवार हे आता मनोज जरांगे पाटील यांच्यावर बोलले आहेत, त्यांच्या बाबतीत बोलले आहेत. त्यांनी जरी मनोज जरांगे पाटील यांचं नाव स्पष्टपणे घेतलं नसलं असलं तरीसुद्धा त्यांनी त्यांना त्या पद्धतीचं उत्तर दिलंय आणि त्यांनी त्या पद्धतीचं भाष्यसुद्धा केलंय. ते अजित पवार नेमकं काय म्हणालेत हे आपण सविस्तर पाहणारच आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. अजित पवार हे नेमकं मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत आणि मुंबई मोर्चाच्या बाबतीत काय म्हणालेत बघा हा व्हिडिओ.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही. परंतु आज बा बासष्ट टक्के आरक्षण, बावन्न टक्के S C S T O B C आणि एन टी आणि दहा टक्के economic weaker section E W S यांना बा बासष्ट टक्के आरक्षण मिळालंय. ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या. कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबईमध्ये येण्याची भाषा करतायत. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. वेगवेगळे लोक वेगवेगळे आरक्षण मागतायत. धनगर समाज आरक्षण मागतोय, परंतु आदिवासी समाजाची पण मागणी आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. शेड्यूल कास्ट समाजामध्ये अनेक सहकारी माझे त्याच्यामध्ये मोडतात आणि या सगळ्या वंचित, दुर्बल, जे मागासलेले राहिलेले आहेत त्या समाजाला पण इतरांच्या बरोबरीने आपल्याला आणायचं आहे.
ऐकलं अजित पवार काय म्हणतायत? अजित पवार म्हणतायत की काही जण मुंबईच्या दिशेनं येण्यासाठी तयार आहेत, मुंबईमध्ये येण्याची तयारी करत आहेत, पण मात्र कायदा कोणीही हातात घेऊ नये, कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही आणि जर कोणी कायदा हातात घेतला तर मात्र त्याचा मुलाहिजा सुद्धा ठेवायचा नाही. आता अजित पवारांनी इथे वेगळाच शब्द मांडलाय, तो म्हणजे मुलाहिजा. मुलाहिजा ठेवायचा नाही. त्याचा मराठीमध्ये असा अर्थ होतो की असा जर कोणी काही करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा मान सन्मान किंवा त्याची काहीही पर्वा न करता त्याच्यावर कारवाई केली जाईल, डायरेक्ट कारवाई केली जाईल असं म्हणल्यापेक्षा अजित पवारांनी इथं त्याचा मुलाहिजा ठेवला जाणार नाही किंवा त्याचा मुलाहिजा केला जाणार नाही असे शब्द अजित पवार यांनी वापरलेले आहेत. आता सरळ सरळ अजित पवार यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याच विरोधात भूमिका घेतलेली आपल्याला दिसते, कारण की त्यांच्या भाषणादरम्यान ते असं सुद्धा म्हणाले आहेत की जे आरक्षण दिलेलं आहे त्याच आरक्षणामध्ये समाधान मानावं. त्यामध्ये त्यांनी ई डब्ल्यू एसचा सुद्धा उल्लेख केलेला आहे आणि जे सरकार निर्णय देणार आहे, जे क्युरिटी पिटिशन आहे त्याबाबतचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा समाधान मानावं असा सुद्धा उद्देश अजित पवार यांचा होता. एकंदरीत जर आपण पाहिलं तर मागच्या काही महिन्यांपासून म्हणजे जेव्हापासून अंतरवाली सराटी इथं एकोणतीस ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण चालू केलं तेव्हापासून तर आत्तापर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला वारंवार वेळ वाढवून दिलेला आहे. आता सरकार सरकारच्या पद्धतीनं काम करत आहे. राज्यामध्ये मराठा समाजाच्या कुणबी असल्याच्या नोंदीसुद्धा सापडत आहेत आणि ज्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांचे जात प्रमाणपत्रसुद्धा निघत आहेत. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला सांगितलेले जे काही चार शब्द आहेत ते शब्द जर सरकारने मान्य केले तर सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळेल अशी भावना मनोज जरांगे पाटील यांची आहे आणि म्हणूनच त्यांनी वीस जानेवारीपासून अंतरवाली सराटी ते मुंबईच्या दिशेने जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अगोदर सरकार मराठ्यांना आरक्षण देईल का किंवा मराठे हे मुंबईमध्ये पोहोचल्यावर मग सरकार निर्णय घेईल का, राज्यामध्ये नेमकं काय होईल हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.